तीन सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीणच्या हद्दीमध्ये गवताळा अभयारण्य आहे त्या ठिकाणी एक साधारण पंचवीस ते तीस वर्षाचा वयोगटातील एक अज्ञात इस्माची अ डेडबॉडी मिळाली त्या डेडबॉडी हा त्याची मुंडी जी होती त्या ठिकाणी नव्हती धडापासून फक्त केवळ धड मिळाला होता त्या अनुषंगाने कन्नड ग्रामीण या ठिकाणी सी आर नंबर दोनशे चोवीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस बी एन एस कायद्यांमुळे चार तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला गुन्ह्याचा जो तपास चालू होता त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आयडेंटिटी एस्टॅब्लिश करण्याच्या हेतूने आम्हाला दुसऱ्या दिवशी त्या बॉडीची मुंडी मिळाली त्या मुंडीवर एक क्लिप बसवलेली होती ते आपण पाहिलीच आहे त्या क्लिपवरून आयडेंटिटी एस्टॅब्लिश करणे हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता ते कोणत्या तरी सर्जिकल प्रोसिजरमुळेच ही क्लिप बसवली हे सिद्ध झालं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा त्याचबरोबर धुळे जिल्हा नाशिक जिल्हा या ठिकाणी सर्व जे डेंटल सर्जन्स आहेत त्यांच्याकडे माहिती घ्यायला सुरू केली आणि त्या अनुषंगानेच एलसीबीचे दोन टीम पूर्ण ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये फिरत होती आणि त्यापैकी एक टीम जी आहे ते एस एम बी टी हॉस्पिटल धामणगाव घोटी तालुका इगतपुरी नाशिक येथे पोहोचली आणि तिथे जो मयत इस्माची आयडेंटिटी एस्टॅब्लिश झाली आणि आम्हाला असे माहिती मिळाली की बावीस सात दोन हजार तेवीस ते सात ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत एक व्यक्ती आहे निखिल हिरामण सूर्यवंशी वयवर्ष अठ्ठावीस राहणार सिंधी चाळीसगाव जळगाव जिल्ह्यातील याने तिथे ही क्लिप बसवली होती आणि त्याच्यावरून मग अधिक माहिती घेतली असता त्यांच्या गावामध्ये तिथे जाऊन पाहिलं असता तर तो तिथं मिसिंग होता अशी माहिती मिळाली त्या अनुषंगाने तपासाचे चक्र फिरायला लागले आणि जे टीम आहेत एल सी बीच्या त्याचबरोबर कन्नड ग्रामीणच्या टीम ह्या अहोरात्र जवळपास सात आठ दिवस मेहनत घेऊन सगळे त्याचे मित्र आहेत सीसीटीव्ही फुटेजेस आहेत त्याच्याशी संबंधित जे काही लोक आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन जो सस्पेक्ट आहे त्याला आम्ही अटक केलेली आहे आणि आतापर्यंत जो काही माहिती मिळालेली आहे त्यामध्ये असं कळालं की सव्वीस तारखेला हा जो मयत आहे आणि त्याचा मित्र जो आमचा आरोपी आहे हे दोघे एकत्र मोटरसायकलने रात्री निघाले आणि घटनास्थळी आल्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये भांडण झाले रागाच्या भरात त्यांनी कुऱ्हाडीने ह्या मयताचा खून केला खून करताना त्याची मुंडकी जी आहे त्या कुराणीने वेगळी झाली आणि ती पलीकडे पडली आणि त्यानंतर मग त्यांनी डेड बॉडी ढकलून दिलेली परंतु यामध्ये गुन्हा अतिशय क्लिष्ट स्वरूपाचा आयडेंटिटी पासून ते नंतर आरोपी शोधण्यापर्यंतचा होता तो आता शंभर टक्के डिटेक्ट झाला दोघांवरही कोणते गुन्हे आतापर्यंत तरी दाखल असं निदर्शनास आण परंतु आमचा तपास चालू आहे बाकीच्या जिल्ह्यांमधून सुद्धा माहिती घेतोय आरोपीच नाव काय श्रावण श्रावण आरोपीचं नाव आहे श्रावण धनगर हा राहणारा अं तिथलाच त्याच्याच गावाचा दोघेही एकाच गावाचे आहेत